नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण भारतातील क्षेत्रफळानुसार नदी खोऱ्यांचा क्रम ट्रिकने पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर याच्यावर प्रश्न सरळ सेवा म्हणजे पोलीस भरती, तलाठी, जिल्हा परिषद लिपिक व इतर कोणत्याही सरळ सेवेच्या परीक्षांना याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. चला सुरुवात करूया आपण या व्हिडिओला. बघा आता या ठिकाणी नदीचे खोरे आणि क्रमांक दिलेले आहेत. आता गंगा नदीचे खोरे, गंगा नदीचे खोरे भारतातील सर्वात मोठे प्रथम क्रमांकाचे खोरे म्हणून ओळखले जाते. लक्षात घ्या. आता दोन नंबरचे खोरे गोदावरी नदीचे खोरे भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे व पठारावरील प्रथम क्रमांकाचे खोरे म्हणून याची ओळख आहे. आता तीन नंबरचे खोरे कृष्णा नदीचे खोरे भारतातील तिसऱ्या क्रमांकाचे खोरे म्हणून याची ओळख आहे. आता महानदी खोरे भारतातील चौथ्या क्रमांकाचे खोरे म्हणून ओळख आहे. आता नर्मदा नदीचे खोरे भारतातील पाचव्या क्रमांकाचे खोरे. बघा नर्मदा नदीचे खोरे भारतातील पाचव्या क्रमांकाचे खोरे आणि कावेरी नदीचे खोरे देखील भारतातील पाचव्या क्रमांकाचे खोरे म्हणून ओळखले जाते. आता या ठिकाणी नदीचे खोरे क्रमांक, आता गंगा नदीचे खोरे, गोदावरी नदीचे खोरे, कृष्णा नदीचे खोरे, महानदी खोरे, नर्मदा खोरे आणि कावेरी खोरे असे पाच क्रम दिलेले आहेत. पाच क्रमांकापर्यंत आपण या ठिकाणी नदीचे खोरे पाहिलेले आहेत. खोरे पाहिले तर या ठिकाणी आता आपल्याला काय करायचं, ट्रिकने कसे लक्षात राहतील एक दोन तीन चार पाच क्रमाचे ते आपण या ट्रिकद्वारे पाहणार आहोत. आता गंगा गोदा कृष्णाचे मन का, गंगा गोदा कृष्णाचे मन का. बघा गंगा एक नंबरला आहे, गंगा नदीचे खोरे, गो दोन नंबरला गोदावरी नदीचे खोरे आहेत, तीन नंबरला कृष्णा नदीचे खोरे, म साठी महानदीचे खोरे आहेत, न साठी नर्मदा नदीचे पाच क्रमांकाला आणि पाचव्याचा का साठी कावेरी नदीचा, दोन्ही समतुल्य आहेत, पाच पाच नंबरलाच आहे. कोणते? नर्मदा आणि कावेरी नदीचे खोरे पाचव्या क्रमांकावर आहे. बघा गंगा गोदा कृष्णाचे मन का एकदम लक्षात राहू शकतं. बघा वरून पासून खालपर्यंत क्रम कसे, गंगा गोदा कृष्णाचे मन का, गंगा गोदा कृष्णाचे म्हणजे गंगा गोदा कृष्णा नदी, हे तीन खोरे झाले तीन क्रमांकाचे. म म्हणजे महानदी, न म्हणजे नर्मदा नदीचे खोरे, का म्हणजे कावेरी नदीचे. गंगा गोदा कृष्णा मन का, गंगा गोदा कृष्णाचे मन का, अशा प्रकारे लक्षात ठेवा. आता दुसरी ट्रिक बघा, ग गोदा कृष्णा महान का, ग गोदा कृष्णा महान का. ग म्हणजे गंगा नदीचे खोरे, गोदावरी नदीचे खोरे, कृष्णा नदीचे खोरे, महान महानदीचे खोरे, न नर्मदा नदीचे खोरे आणि कावेरी नदीचे खोरे. कुठली पण ट्रिक वापरा, गंगा गोदा कृष्णाचे मन का किंवा ग गोदा कृष्णाचे महान का. तुम्हाला ट्रिकचा वापर करायचा असला तर ट्रिकचा वापर करा, अन्यथा केला नाही तर चालेल. सरळ जर लक्षात राहत असले तर सरळ ठेवा. एखादा बोलल सर ट्रिकचा मला वापर नाही, मला सरळ करायचे, तर सरळ करा. काय पण करून करा, कसं पण करा, पण एक मार्क नक्की मिळवा. दुसरा आमचा हेतू काय नाही, तुम्हाला एक मार्क आपला सहज मिळावा, कसं पण करा.
पण काय काय गोष्टी, काय काय मुलं वगैरे टीका करतात. टीका करून काय करायचं? आम्ही तुमच्यासाठीच व्हिडिओ बनवतोय. हे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी खास बनवतोय. तुम्हाला वाटलं तर सरळ ह्याच्यामध्ये तुम्ही लक्षात ठेवा. एखाद्याला जर ट्रिकचा वापर करायचा असला तर तो ट्रिकचा वापर करून लक्षात ठेवू शकतो. तर आज आपण भारतातील क्षेत्रफळानुसार नदी खोऱ्यांचे क्रम ट्रिकने देखील पाहिले आणि सरळ माहिती देऊन सकट तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणारे आमचे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.